आजकाल प्रत्येकाच्या भावना बदलल्या आहेत मित्रांनो, प्रत्येकाची मानसिकता बदलली आहे मित्रांनो, कोणीही कोणाचं आता राहिलेलं नाही मित्रांनो. त्यामुळं लक्षात ठेवा, ह्या 7 गोष्टी कोणासमोरही शेअर करू नका मित्रांनो. मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. बरेच वेळा असं होतं की आपण भावनेच्या बारामध्ये बऱ्याच आपल्या दैनंदिन आपल्या आयुष्यातल्या खाजगी गोष्टी आपण इतरांना सांगत असतो मित्रांनो. तर त्या गोष्टी सांगितल्यानंतर मित्रांनो नंतर पश्चाताप होतो आपल्याला की आपण भावनेच्या बारामध्ये ज्या गोष्टी सांगायला नको त्याही गोष्टी आपण एका व्यक्तीला सांगून बसतो मित्रांनो. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत मित्रांनो जे की इतरांना शेअर करू नये किंवा इतरांना सांगू नये मित्रांनो. अशा 7 गोष्टी अशा आहेत की आपण त्या गोष्टी कोणालाही शेअर करू नये मित्रांनो. तर कोणत्या अशा 7 गोष्टी आहेत, तर चला तर आपण बघूया. तर मित्रांनो पहिली गोष्ट अशी आहे की तुमचे स्वप्न, तुमच्या जीवनामध्ये प्लॅनिंग, तुमचे उद्दिष्ट ही गोष्ट तुम्ही इतरांना कधीही शेअर करू नका मित्रांनो. तर होतं असं की मित्रांनो ज्यावेळेला तुम्ही तुमच्या जवळच्या मित्राला किंवा घरामध्ये सुद्धा नातेवाईकांना जर ज्यावेळेला तुम्ही तुमचं उद्दिष्ट, प्लॅनिंग किंवा जे काय तुम्ही करणार आहे ते ज्यावेळेला तुम्ही सांगायला जाता त्यावेळेला तुम्हाला बऱ्याच वेळा असं होतं की तुम्हाला ते निगेटिव्ह बोलले जाते त्या ठिकाणी किंवा तुमची चेष्टा किंवा खिल्ली उडवली जाते. त्यावेळेला आपलं मन किंवा आपलं खच्चीकरण त्या ठिकाणी होतं मित्रांनो. बऱ्याच वेळा असंही होतं की मित्रांनो ज्यावेळा तुम्ही तुमचं बिझनेसचं प्लॅनिंग असू दे किंवा इतर कोणत्या गोष्टीचं प्लॅनिंग असू दे, ज्यावेळेला तुमच्या मित्रांना किंवा इतर नातेवाईकांना तुम्ही ज्यावेळेला शेअर करता, ज्यावेळेस सांगायला जातात त्यावेळेला मित्रांनो असं घडतं की आपल्या अगोदरच ते प्लॅनिंग किंवा तो बिझनेस त्या नातेवाईकांनी किंवा त्या मित्रांना सुरू केलेला असतो. त्यामुळं कधीही ते आपलं सिक्रेट हे सिक्रेट राहिलं पाहिजे. ज्यावेळी तुम्ही ॲक्च्युली ते बिझनेस किंवा तो जे काही तुमचे उद्दिष्ट ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी ते ऑटोमॅटिक आपल्या लोकांना माहिती होतं मित्रांनो. तर मित्रांनो दुसरी गोष्ट अशी आहे की एकदम नाजूक नाजूक म्हणजे काय, तर मित्रांनो आपल्या घरातील आपले नातेसंबंध किंवा घरातील वादविवाद इतरांसमोर कधीही शेअर करू नका मित्रांनो. असं होतं असं की मित्रांनो बरेच वेळेला आपल्याला चुकीचे सल्ले दिले जातात किंवा आपल्या घरच्यांच्या विषयी आपल्याला भडकवलं जातं मित्रांनो. त्यामुळं आपल्या घरातील जे काय आपलं नातेसंबंध आहे किंवा जे काय वादविवाद आहेत ते कधीही चार चौकामध्ये कुणालाही तुम्ही सांगू नका मित्रांनो. तर मित्रांनो ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. बरेच वेळा असं होतं की आपण भावनेच्या भरामध्ये आपण एखाद्या जवळच्या मित्राला सांगत होतो की त्याचा तो गैरफायदा घेतो मित्रांनो. तर ही गोष्ट तुम्ही कोणालाही घरची गोष्ट कोणालाही सांगू नका मित्रांनो. तर मित्रांनो तिसरी गोष्ट अशी आहे की मित्रांनो तुमची आर्थिक बाजू कशी आहे मित्रांनो हे कोणालाही शेअर करू नका मित्रांनो. भले तुमच्याकडे पैसे असतील, पैसे असलेले जर तुम्ही एखाद्या मित्राला जर सांगितलं की माझा बँक बॅलन्स एवढा आहे किंवा मी महिना इतका कमवतो किंवा दिवसा इतका कमवतो, ज्यावेळा तुम्ही ज्यावेळा सांगायला जाशील त्यावेळेला बरेच वेळा असं होतं की पैशाच्या मोहापाय बरेच लोक तुमच्याशी संबंध जोडण्यासाठी प्रयत्न करतात मित्रांनो. जसं की म्हटलं जातं ना, गुळ आहे तिथं मुंगळा येते, अशा पद्धतीने मित्रांनो बरेच वेळा काय होतं की जो व्यक्ती बोलत नाही तो व्यक्तीसुद्धा तुमच्याशी लगट करायला बघत असतो. तर काय याच्यामागचा त्याचा उद्देश जाणून घ्या मित्रांनो. बरेच वेळा असंही होतं की मित्रांनो ज्यावेळा तुमच्याकडे पैसा असतो त्यावेळी की बरेच व्यक्ती तुम्हाला काहीतरी एखादं प्लॅनिंग सांगून किंवा कुठेतरी योजना सांगून त्या योजनेमध्ये पैसे गुंतवण्याचा तुम्हाला सल्ला देते मित्रांनो. तर चुकीचा सल्ला पण भेटू शकतो किंवा ते आपण त्या ठिकाणी लॉससुद्धा येऊ शकतो मित्रांनो. तर बऱ्यापैकी आपण आपली आर्थिक स्थिती कोणालाही सांगू नये मित्रांनो. एक वेळ असं होतं की ज्यावेळा तुमच्याकडे पैसा नसतो किंवा तुमची आर्थिक स्थिती एकदम खालावली असते त्यावेळेला जर तुम्ही सांगायला गेला तर तुमची जी मान प्रतिष्ठा किंवा घरामध्ये असू दे किंवा तुमच्या मित्रमंडळीमध्ये असू दे, ज्यावेळा तुमच्याकडे पैसा नसतो ना त्यावेळेला तुम्हाला कोणीही मान सन्मान देत नाही मित्रांनो. त्यामुळं तुमची आर्थिक स्थिती कशी आहे हे फक्त तुम्हालाच फक्त माहिती पाहिजे मित्रांनो. इतर कोणालाही तुम्ही ती परिस्थिती शेअर करू नका मित्रांनो. तर मित्रांनो चौथी गोष्ट अशी आहे की वैयक्तिक आयुष्य, प्रत्येकाचे एक वैयक्तिक आयुष्य असतं, ती जे काही वैयक्तिक आयुष्यामध्ये जे काही घटना घडलेल्या असतात किंवा जे काही सिक्रेट असतं मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काही ना काही सिक्रेट असतं, ते आपण कुणालाही बोलू शकत नाही मित्रांनो. तर मित्रांनो ते शेअर कुणालाही न करता आपण गप राहिलं पाहिजे मित्रांनो. बरेच वेळा असं होतं की एखाद्या भावनेच्या भरामध्ये किंवा एखादा आपला जवळचा मित्र आहे किंवा आपण एखाद्या वेळी त्याला मनातील खूप खूप खोलवरच्या गोष्टी आपण त्याला शेअर करतो, तर ते तुमच्यासाठी घातकी ठरू शकतो मित्रांनो. कदाचित ती गोष्ट तो ऐकून तुम्हाला कदाचित तो ब्लॅकमेलही करू शकतो मित्रांनो. त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक खाजगी गोष्ट असतेच, ती आपण कोणालाही शेअर करू शकत नाही. काही झालं तर मित्रांनो ह्या गोष्टी तुम्ही कोणालाही शेअर करू नका सर. तर मित्रांनो पाचवी गोष्ट अशी आहे की मित्रांनो की गुपित. बरेच वेळा असं होतं की एखादा आपला जवळचा मित्र असतो, जवळचा मित्र असल्याकारणानं तो आपल्याला त्याचं एखादं गुपित आपल्याला शेअर करतो, आपण आपलं गुपित एखादं त्याला शेअर करतो मित्रांनो. तर असं होतं की मित्रांनो ज्यावेळेला तिसरा व्यक्ती आपल्या जवळ येतो त्यावेळेला आपण त्या तिसऱ्या आपल्या ज्यावर ते ज्या व्यक्तीने आपल्याला विश्वास ठेवून त्याचं जे गुपित सांगितलं असतं ते आपण जर गुपित त्या व्यक्तीला जर सांगितलं तर मित्रांनो तो व्यक्ती खूप अडचणीत येऊ शकतो मित्रांनो. आपल्यावरती त्याने एक विश्वास ठेवला असतो, विश्वास ठेवून त्यानं त्याचं गुपित सांगितलं असतं मित्रांनो. जसं की आपण एखादा विश्वास ठेवून जर आपलं गुपित दुसऱ्याला सांगितलं आणि त्यानं जर ती गोष्ट जर तिसऱ्याला सांगितलं तर आपण खूप अडचणीत येऊ शकतो. त्याच पद्धतीने मित्रांनो तोही व्यक्ती आपल्या विश्वास ठेवून एखादं त्याचं गुपित आपल्याला सांगितलं असतो तर मित्रांनो तर असं होतं की ते आपण त्याचं गुपित कोणालाही शेअर करू नये मित्रांनो. तर मित्रांनो सातवी गोष्ट असं आहे की कर्मे. जर मित्रांनो तुमचं कर्म चांगलं असेल तर मित्रांनो नक्कीच तुमचं चांगलं होईल. कर्म आणि दानधर्म मित्रांनो, बरेच व्यक्ती आता बघतो आपण की दानधर्म तर करत असतात, कसं ते दानधर्म करत असतात मित्रांनो सोशल मीडियावरती त्याची पोस्ट टाकत असतात मित्रांनो. ज्या व्यक्तीला आपण मदत केलेली आहे त्या व्यक्तीच्या मनामध्ये किंचितसं का होणार पण येऊन जातं की मित्रांनो हा सोशल मीडियावर पोस्ट टाकण्यासाठी आपल्याला मदत करताय मित्रांनो. तर तसं न करता एक मानसिक समाधानासाठी आपण दानधर्म तर केलंच पाहिजे. जितकं होईल तुमची इच्छेनं जितकं होईल तितकं तुम्ही दानधर्म केलं पाहिजे मित्रांनो. जसं की मित्रांनो उजव्या हातानं जर दान केलं तर डाव्या हाताला कळू नये मित्रांनो असं म्हटलं जातं मित्रांनो. तर कुठलीही पोस्ट न टाकता त्या ज्या व्यक्तीला आपण मदत करणार त्या व्यक्तीला पण असं वाटलं पाहिजे की खरोखरच हा व्यक्ती माझ्यासाठी देवदूतच आहे किंवा देवानंच माझ्यासाठी याला पाठवला मित्रांनो. अशा पद्धतीनं दानधर्म केलं पाहिजे, तर त्याचं फळ तुम्हाला नक्की नक्की भेटणार मित्रांनो. तर मित्रांनो सातवी गोष्ट अशी आहे की मित्रांनो प्रत्येक व्यक्तीची काहीतरी कमकुवत बाजू असते किंवा कमजोरी असते मित्रांनो. तर बरेच वेळा असं होतं की मित्रांनो कुठल्या तरी क्षेत्रामध्ये आपण कमजोर असतो मित्रांनो, तर ते मी एखादे हे करू शकत नाही किंवा मी स्टेजवरती बोलू शकत नाही किंवा माईकवरती बोलू शकत नाही किंवा एक भांडण चालू असतं त्यावेळेला माझा अंग हातपाय थरथरतात मित्रांनो. अशा ज्या काही गुपित प्रत्येकाच्या कमकुवत बाजू असतात ते मित्रांनो कोणालाही शेअर करू नका मित्रांनो. असं होतं की बरेच वेळा तुम्हाला माईकवरती बोलता येत नाही तर मुद्दाम तुम्हाला अनाऊन्सिंगसाठी बोलवलं जाईल पुढं किंवा चार चौकात तुम्हाला बोलवण्यासाठी तुमची इच्छा व्यक्त करण्यासाठी तुम्हाला मुद्दाम तुमच्या हातात माईक दिला जाईल मित्रांनो. तर असं होतं, त्यामुळं कुठलीही तुमची कमकुवत बाजू कुणालाही सांगू नका. त्या कमकुवत बाजूवरती तुम्ही प्रबळ ज्यावेळा होईल, त्या ज्यावेळा ती कमकुवत बाजू तुमची भक्कम होईल त्यावेळा तुम्ही निश्चितच त्या गोष्टी तुम्ही करू शकता ज्या गोष्टी तुम्ही करू शकत नाही आत्ता मित्रांनो. तर मित्रांनो ह्या अशा 7 ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला गप बसलं पाहिजे तरच तुमचं जीवन हे सक्सेस होणार आहे मित्रांनो. नाहीतर आजूबाजूचे जे लोक आहेत कधी तुम्हाला चिडून पुढे जातील काही सांगता येत नाही मित्रांनो. कारण आजकाल प्रत्येकाच्या भावना बदलल्या आहेत मित्रांनो, प्रत्येकाची मानसिकता बदलल्या मित्रांनो, कोणीही कोणाचं आता राहिलेलं नाही मित्रांनो. त्यामुळं लक्षात ठेवा, ह्या 7 गोष्टी कोणासमोरही शेअर करू नका मित्रांनो. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेअर करा, कॉमेंट करा, लाईक करा मित्रांनो. पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.